थिगळखेडा सर्वांगीण विकासासाठी आम्ही निवडणुकीचा पर्याय निवडला ढवळे. संत गाडगेबाबा ग्राम विकास पॅनल थिगळखेडा. थिगळखेडा येथे गेल्या पंधरा वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांनी ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून शेवटपर्यंत प्रयत्न केले. परंतु तरुणांचा उत्साह आणि त्यांचा निर्णय बुजुर्ग मंडळींना माघार घ्यावी लागली आणि गावात निवडणुकीचा पर्याय उभा राहिला. थिगळखेडा येथे एकोणीस सदस्य आहेत. सर्व इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले, कोणीही माघार घेतली नाही. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी गावात दोन पॅनल सज्ज झाले आहेत. गावचा सुसज्ज विकास व्हावा म्हणून तरुण उमेदवारांनी पुढाकार घेतला आहे. या तरुणांनी लोकशाही मार्गाने निवडणुकीचा पर्याय निवडला. आता ज्येष्ठ मंडळी व नवतरुण ना सत्तेसाठी ना स्वार्थासाठी, फक्त गावच्या विकासासाठी असे म्हणत आहेत. उमेदवाराचे नाव श्री कल्याण रुस्तुमराव ढवळे, श्री दीपक भाऊलाव परचुरे, श्री परमेश्वर रामदास गाडेकर, श्री लक्ष्मण दौलतराव दाभाडे, सौ पुष्पा प्रल्हाद गाडेकर, सौ यशोदा सुदाम ढवळे, सौ वच्छलाबाई सांडू पवार, सौ कडूबाई पुंजाराम दाभाडे व तसेच सौ गंगाबाई भाऊलाव परचुरे यांची बिनविरोध निवड झाली व सर्व उमेदवारांनी शाश्वती दिली की शासनाचा पूर्ण निधी जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करेन व रस्ते, पाणी व विजेचा प्रश्न सोडवण्याचे काम करेन असे आश्वासन दीपक भाऊलाव परचुरे यांनी दिले. एजे चोवीस तास न्यूजसाठी मनीषा मगरे, जालना.
मगरे, चोवीस तास न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही तिगळ थिगळखेडा येथे आलेलो आहोत भोकरदन तालुक्यामध्ये.
नमस्कार.
तर काही उमेदवारांचे आपण मत जाणून घेऊ. बोला सर.
मी ग्रामविकास संत गाडगेबाबा ग्रामविकास पॅनलचा एक उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार दीपक भावलाल परचुरे, ओबीसीमधून लढत आहे. माझं एकच ध्येय आहे गावासाठी की ज्या शासनाच्या ज्या योजना आहे त्या सर्व सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम मी करणार आहे. गावातील लाईटचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, लाईट, वीज, रस्ते, पाणी हे जे आहे हे सोडवण्याचं मी अत्यंत अहोरात्र मेहनत करणार आहे कामांसाठी. आणि जवळजवळ आता मागील पाच वर्षात मी रनिंग ग्रामपंचायत सदस्य होतो, त्यामध्ये मी जवळजवळ विजेचा प्रश्न हा कायमस्वरूपीचा सोडलेला आहे. तर गोरगरिबाच्या ज्या अडचणी, ज्या ज्या मूलभूत गरजा आहे या भागवण्याचं मी काम करेन, पूर पुरेपूर प्रयत्न करण्याचं मी काम करेन. आणि अगोदरचे जे सरपंच हे जे सत्ताधारी राहिलेले त्यांनी जनतेला फक्त आश्वासनच दिले, त्यांच्या गरजा पूर्ण केलेल्या नाही, गावात रस्ते नाही, लाईट नाही, पाणी नाही. हे जे काम आहे मी शंभर टक्के करण्याचं मी शाश्वती देतो आणि करणारच आहे, हे मी जनतेला सांगणार आहे. याच्यासाठीच मी उमेदवार म्हणून उभं राहिलेलो आहे. माझं बाकी कोणतंही ध्येय नाही, फक्त गावाचा विकास कसा होईल याकडे माझं लक्ष राहील.
धन्यवाद. मी मनीषा मगरे, जालना प्रतिनिधी, चोवीस तास न्यूज. आपले स्वागत आहे. आजी आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी आलेलो आहोत चोवीस तास न्यूजमधून. तर तुम्हाला ह्या गाव गावाबद्दल काय वाटतंय?
मला या गावाबद्दल अतिशय दुःख वाटतं. ह्या गावात आल्यापासून एकही कार्य चांगलं झालेलं नाही. पण आता इथून पुढं आमचे जे पोर आहे, तरुण मंडळी हे करतील अशी मला आशा आहे. म्हणून आता ही उमेदवारी अशी लढवायची आहे आम्हाला आणि तितकं करून घ्यायचं आहे त्याच्या.
ह्या अगोदर तुम्ही सदस्य होता, तर तुम्ही
हा, सदस्य होतो पण कारभार हातातच नव्हता ना, सासरवासी होतो ना.
नाही नाही तुम्ही छान उदाहरण दिलं की आपल्याला काहीतरी खायचंय, दिसतंय, पण आपण त्याला खाऊ शकत नाही. बरोबर आहे, छान वाटलं मला. तर आई, मला असं वाटतंय की तुम्ही तुमच्या काळात जो सरपंच होता त्यांनी आतापर्यंत काय केलं आणि काय नाही केलं ते सांगा.
आतापर्यंत त्या सरपंचांना आले आणि ग्रामपंचायतमध्ये खुर्चीवर बसले, मिटिंग झाली, सह्या मारल्या आणि आम्ही घरी गेलो, इतकंच केलं.
काही निधी भेटत असतो, तो निधी तुमच्या पर
आम्हाला निधी, आमचा निधी एकदा गायब झाला होता. आढाव ग्रामसेवकच्या काळात आमचा जो निधी भेटतो ना, आम्हाला भत्ता भेटतो ना, तो आमचा भत्ता सुद्धा गायब झालता. पण आमचा एक सदस्य होता दीपक परचुरे, त्यांनी त्याच्यावर लक्ष घातलं, त्या ग्रामसेवकला येड्यात आणलं आणि आमचा निधी त्याच्याकडून परत काढून घेतला. मिटिंग भत्ता काढून घेतला, त्यांना त्याच्या मागच लागला. ह्यो कोणच्या सह्या अनु अनुसरे काढला, कोणच्या सह्या घेतल्या, कुठून काढला तो भत्ता, तुम्ही कस काय काढला माघारी, असं त्यांना सगळं त्या ग्रामसेवकच्या मागं लागून तो भत्ता काढला. झालं.
चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी मनीषा मगरे, जालना प्रतिनिधी मध्ये आपले स्वागत आहे. जालना प्रतिनिधी भोकरदन तालुक्यामध्ये थिगळखेडा येथे आम्ही आलेलो आहोत. तर आपण त्या उमेदवाराशी काही चर्चा करू.
नमस्कार.
नमस्कार. परिचय
मी प्रल्हाद सखाराम गाडेकर, उमेदवार माझी पत्नी आहे. उमेदवाराच्या नात्याने बोलत मी गावकरी एक गावकरी आणि या पॅनलचा एक भाग म्हणून मी माझ्या भावना तुमच्या समोर व्यक्त करतो. काय विचारायचं तुम्हाला तुम्ही मला विचारू शकता.
सर, तुम्हाला काय वाटतं ह्या गावाबद्दल?
गावाबद्दल खूप काही वाटतं मॅडम, गावाबद्दल खूप काही वाटतं, पण ते स्वप्नातल्यासारखं वाटतंय, कारण स्वप्नातच राहतंय सगळं, वाटून फायदा नाही.
हा हा ते
त्याच्यात बदल व्हाव आणि तो बदल करण्यासाठी मी ह्या लोकांच्या पाठीमागं यांच्या सोबत जनतेसमोर आलं.
सर, तुम्ही तुमच्या मिसेसला पाठिंबा देताय, मी तुमचं मनापासून अभिनंदन करते आणि मला गर्व वाटतोय की तुम्ही तुमच्या पत्नीच्या पाठीमागे आहेत खंबीरपणे. तर जेव्हा ते विजय होणार त्यांना चेअरवर बसवणार की तू घर सांभाळ असं बोलणार आहे?
नाही, तिचं काम तीच पाहणार मॅडम, मला काही आहे त्याच्यात हे नाही, असं नाही.
नाही, आता असा विषय होतो प्रत्येक ठिकाणी, मी बऱ्याचशा ठिकाणी गेलेले आहे, लेडीजला समोर केल्या जाते की विजयी झाल्याच्या नंतर तू घरात बस, तुझे कामकाज सगळं मी करतो, असं बऱ्याचशा ठिकाणी झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळे मी हा प्रश्न केला तुम्हाला.
बरोबर आहे तुमचा प्रश्न, बरोबर आहे. मला बाहेर भरपूर काम आहे, मी माझं काम करणार, ती तिचं काम करणार. तिला तिला त्या गोष्टीची जाण व्हायला पाहिजे की पा तुम्हाला लोकांनी निवडून दिलं तर तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये काय करणार, त्याला घरी भाकरी टाका लावून ना आम्ही इथं काय करणार आहे. सह्या आणायला कोणा त्याच्याकडे जा- जाण्यापेक्षा त्याला तिथं सह्या करू देऊ ना. हा, कमीत कमी त्याला जाण तरी होईल ना त्या गोष्टीची. आता त्या आमच्या बहिणीनं सांगितलं ना तुम्हाला की त्या गेल्या, त्याचा अनुभव शेअर केला तर या सगळ्या आमच्या सगळ्या कपडे घालणाऱ्या हिंडाऱ्यापेक्षा त्यांनी किती भारी सांगितलं तुम्हाला या गोष्टी. आणि तेच अनुभव या लोकांसमोर गेले पाहिजेत ना, जनतेला कळलं पाहिजे. त्याच्यामुळे तिचं काम तीच करणार, माझं काही नाही त्याच्यामध्ये.
चोवीस तास न्यूजमध्ये आपलं स्वागत. मनीषा वगैरे आम्ही भोकरदन तालुक्यामध्ये थिगळखेडा या गावामध्ये आलेलो आहोत. तर मला गर्व वाटतोय की आजकाल सगळ्या महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी सगळे पुरुष लोक सगळे पुरुष लोक त्यांना मदत करत आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. तर आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलून घेऊ. नमस्कार मॅडम, आपला परिचय द्या.
मी पुष्पा प्रल्हाद गाडेकर, गाव थिगळखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ग्रामपंचायतचे नाव.
संत गाडगे बाबा ग्रामविकास पॅनल.
मॅडम, तुम्ही कशासाठी इलेक्शन लढताय, तुम्हाला काय वाटतं?
आता पहिले सगळे लढून लढून थकले. त्यावेळेस म्हणलं ज्या आपल्याला अडचणी आहे ते आपणच काहीतरी समोर जावं. ज्या गावात हे आपल्या अडचणी त्या दूर स- करण्याचे अं, हे करावं. पाणी नाही राहत, लाईट नाही राहत, मग आम्हाला शेतीचे कामं राहते, कोणाला बोलायचा अधिकार नाही. ग्रामसभा झाली तरी कोण्या महिलेला माहीत नाही राहत. हं, त्याची त्याची बैठक होती, कोणाला बोलायचा अधिकारच नाही, त्याच्यामुळे महिला काही करतच नाही.
तुम्हाला जनतेने चान्स दिला तर तुम्ही महिलांसाठी काय करणार आहात?
महिलांसाठी सगळ्यात पहिलं पाणी, लाईट आणि रस्ते.
अजून याच्या व्यतिरिक्त
ज्या आमच्या अडचणी त्या महिलेला सगळ्यालाच माहिती आहे.
याच्या अगोदर ग्रामसभा किती वेळेस झालेली आहे?
ग्रामसभा आता सांगताच येणार नाही, कारण कधी महिलेला समोर यायचं हेच नाही ना, त्याच्यामुळे तर पुढं यावं लागलं आता.
या अगोदर तुमचे सरपंच कोण होते?
अण्णासाहेब भालेराव.
गावात रस्ते वगैरे केले त्यांनी?
नाही, आता तरी नवीन काही नाही आहे.
तुम्ही स्वतः विजयी झालात तर तुम्ही स्वतः काय करणार आहात?
सगळ्यात पहिले लाईट पाहिजे गावाला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.